हा जो पाहुणा गेला, शाहीर साहेब लक्ष असू द्या, हा जो पाहुणा गेला हा होता भासा, हा होता भासा. आणि हा गेला कोणाच्या घरी? मामाच्या घरी. लक्ष असू द्या, ह्या भासा होता, ह्या गेला मामाच्या घरी. तर म्हणते म्हणजे तुमची बहीण म्हणजे त्याची बहीण, कोणाची? मामाची बहीण. हे माझी झाली म्हणते माझी म्हणजे माता, आणि तुमची बायको म्हणजे माझे पिता, म्हणजे मामीला आपण आईचा दर्जा देतो शाहीर साहेब. आणि जेव्हा तो पाहुणा म्हणजे भासा मामाच्या समोर आला तर नेहमी लक्षात ठेवा, मामाला जेव्हा भासा भेटते तर कधी भासा म्हणून नाही म्हणत, नमस्कार मामा म्हणजे केव्हा आला म्हणते मामा जेव्हा भाषाला बोलते म्हणजे ते नातं होतं मामा भाषाचं. आणि आता माझं गाणं काय म्हणते?
काय?
मंगळवारी अन भक्तदारी अन देव देव तुझा ग केला, आणि भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव गयाला.
असं
पण कस? अरे ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला ला ला. मंगळवारी भक्तदारी आणि देव देव तुझा ग केला, भक्त भोळा घालून माळा सुखाचा ठेव गयाला. पण कसं? अरे ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला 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 ललाली ला ला ला. आता आध्यात्मिक विषयावर गाणं आहे. शाहीर आर्यनजी काय म्हणते?
काय?
एक कोंबडा आणि एकवीस अंड्याचा, अरे शिक्यात बसला कसा?
कोंबडा कधी अंड्याच्या शिकेत बसते का?
बसते ना, काऊन त्या भाटवा सांगन ना.
असं?
हो मी सांगतो तुला, ऐकतो पहिले गाणं.
सांगा.
किती अंड्यावर बसला हे ऐकून घे पहिले तू.
सांगा सांगा.
तू बी विचार तरतरच करते भावासारखी, असं नाही करा.
भाटवा होय बाहुल होय.
अच्छा भाटवा होय का? ऐकून घे.
हा.
एक कोंबडा आणि एकवीस अंड्याचा, अरे शिक्यात बसला कसा? आणि तीन कोंबड्याचं भांडण मसलं म्हणे बाजार ऐकत बसा.
असं का?
ए बाई, जेव्हा कोंबडी कोंबडी सोबत झगडते कशी करते?
काय?
अशीच करते का?
हो ना.
हो बरोबर आहे.
हा.
तीन कोंबड्या फाटू लागल्या म्हणजे बाजार ऐकत बसा. मग त्या कोंबड्याचा बाजार कसा?
कसा?
अरे को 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 को. एक कोंबडा एक अंड्याचा, आणि शिक्याचा बसला कसा? तीन कोंबड्या भांडू लागल्या म्हणजे बाजार एैकत बसा. तो बाजार कसा?
कसा?
अरे को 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 को. एकवीस अंड्याचा बाई कोंबडा बसला.
असं?
कुठं बसला?
कुठं?
शिक्यात बसला. पण त्या तीन कोंबड्या म्हणजे भांडल्या. काऊन भांडल्या?
काऊन?
ऐकून घे, समोर सांगतो तुला.
सांग सांग.
त्या कोंबड्या हसू लागल्या रे पाहून, त्याने लाज शरम सोडली का काहून? त्या कोंबड्या हसू लागल्या रे पाहून, त्याने लाज शरम सोडली रे काहून? त्या कोंबड्या हसू लागल्या रे पाहून, याने लाज शरम सोडली का काहून? त्या कोंबड्या हसू लागल्या रे पाहून, त्याने लाज शरम सोडली का काहून? एकीमेकीले अगं त्या सांगू लागल्या आणि म्हणे सातच्या हिस्सा माझ्या.
असं? काय? बापरे.
म्हणजे एका कोंबडीचे सात होते तर तीन कोंबडीचे झाले किती?
हा. एकवीस.
बरोबर झाले.
होय ना.
मग त्या कोंबड्या एकीमेकीला सांगू राहिला का?
काय?
एकीमेकीले आणि सांगू लागल्या आणि म्हणे सातच्या हिस्सा माझ्या, आणि आईच्या बिडावरती हा छोटा बनला राजा.
खरी गोष्ट आहे.
माय म्हणते आमच्या तिघीचे अंडे आणि ह्या अंड्यावर हा कोंबडा बसला म्हणते.
हा. हो ना.
आणि मग त्या अंड्यावर बसला हा तर मग कशी चिडचिड निर्माण झाली बाई.
हा. होय ना.
आईच्या पिढ्यावरती हा छोटा बनला राजा. आणि को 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 को. ठीक आहे. सात त्रिक एकवीस झाले.
होय ना.
एकवीस अंड्याच्या म्हणजे अंड्यावर कोंबडा बसला.
हा.
कोंबडा बसला, याच्या चालू होता झगडा.
असं?
आणि कोंबड्या कोंबड्याचा जेव्हा झगडा झाला तर तो आवाज कुठे जाते बाई?
हा. गावाच्या बाहेर.
बाहेर जाते, गावाच्या बाहेर ना जात, त्या झोपड्याच्या बाहेर जाते.
होय ना. असं का?
बाई तो कोंबडा होय का सुटून होय होय एवढ्या भूक
तीन कोंबड्या म्हणता का ते?
ना. तीन कोंबड्याचं भांडण झालं तर शिवारा आवाज म्हणजे आवाज कुठे गेला? तो गेला अंगणामध्ये. आणि समोर काय घडलं?
काय?
आवाज गेला बाहेर शिवारा, कोंबड्याच्या कोंबडीचा चढला पारा. आवाज गेला बाहेर शिवारा, कोंबड्याच्या कोंबडीचा चढला पारा, आवाज गेला बाहेर शिवारा. कोंबड्याच्या कोंबडीचा चढला पारा, यायावर गेला बाहेर शिवारा. कोंबड्याच्या कोंबडीचा चढला पारा. यायचा आवाज गेला तर कोंबड्याची ओरिजिनल बायको आली.
असं
माय म्हणजे कायचा झगडा मा शिक्या खाली चालू आहे. आली मग काय केलं तिनं?
का
ओहम सोहमची आणि गाठ बांधून आणि हा कोंबडा खिचला खाली, खिचलं त्या कोंबड्याले आणि तीन कोंबडी मधून एक वरती कशी गेली. तुम्हाला विचाराच्या एवढंच आहे आर्यनजी, एकवीस दंडे गिंडे सोडा, ते जास्त भांडण करताना विचारत मी.
काय
त्या तीन कोंबड्या कोणत्या, तो कोंबडा कोणता आणि या तीन मधून आता एक कोंबडी कोणती वरती गेली, तो कोंबडा खाली आला. बरोबर आहे? ओहम सोहमची आणि गाठ बांधून तो कोंबडा खिचला खाली
असं
आणि तीन कोंबड्यामधून एक वरती कशी गेली. ए भाई, ते कोंबडी जेव्हा अंड्यावर बसते उडते कशी करते? तुला चांगला अनुभव दिसून राहिला.
बाबा कोंबड्या पोचल्या नाही ना,
हो का? बरोबर आहे.
कंटीभर कोंबड्या.
हा बरोबर आहे. ओहम सोहमची आणि गाठ बांधून आणि तो कोंबडा खिचला खाली आणि या तीन कोंबडी मधून एक वरती कशी गेली. आणि जेव्हा गेली तर आवाज कसा?
कसा
आणि को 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 को. कोंबडा एक टक्याचा आणि शिक्याचा बसला कसा? तीन कोंबड्या मांडू लागल्या बाजार ऐकत बसा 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 बसा. तो बाजार कसा?
कसा
तर शाहीर आर्यनजी, हा कोंबडा साधारण नाहीये, हा कोंबडा साधारण नाहीये आणि साधारण समजू नका, नाही तर अशी गोष्टी कशी एका शाळेमध्ये दोन विद्यार्थी राहते, पहिल्याचं नाव राहते समजून घ्या आणि दुसऱ्याचं नाव राहते विचार कर, बरोबर आहे?
कशी? हा हा
तर हे दोघेही विद्यार्थी एका बापाचे पोरं राहते. तर जेव्हा पालक सभा राहते, हा बाप जाते शाळेमध्ये आणि प्राध्यापक भेटते, तर म्हणजे तुमची तुम्ही पालक काजी म्हणते, तर म्हणते हो. तर म्हणजे तुमच्या पहिल्या पोराचं म्हणजे दोन्ही पोरं आहे का म्हणते. अजी हो जी म्हणते, माझ्या या शाळेमध्ये दोन पोरं आहे म्हणते. तर तुमच्या पहिल्या पोराचं नाव काय म्हणते? तर म्हणजे बाप म्हणते त्या प्राध्यापकले, तुमच्या पहिल्या पोराचं नाव काय म्हणते? तर म्हणते समजून घ्या त्या प्राध्यापकले.
तो प्राध्यापक एवढे डोळे काढते. अरे म्हणते तुमच्या पहिल्या पोराचं नाव सांगा म्हणते. तो प्राध्यापक असे डोळे काढते. तो बाप पुन्हा म्हणते, साहेब म्हणते समजून द्या. अरे बापा म्हणते माझ्या पोराचं नावच समजून द्या आहे म्हणते. हो का म्हणते. तर मग प्राध्यापक विचारते, तर तुमच्या दुसऱ्या पोराचं नाव काय म्हणते?
काय?
तर विचार कर.
हा बापा.
तुमच्या दुसऱ्या पोराचं नाव काय म्हणते? तर विचार कर.
हा
आणि जेव्हा तो प्राध्यापक चिडते तेव्हा तो सांगते की विचार कर हे माझ्या दुसऱ्या पोराचं नाव आहे. अशी गत नाही व्हायला पाहिजे आर्यन दादा. हे दिलं मी समजून द्या आणि मग तू विचार कर, असं नाही पाहिजे मला, मला ॲक्युरेट पाहिजे. हो आता मी लक्ष ठेवा, मी तीन विचारतो आणि कोंबडा एक, नाही तर तुम्ही पुन्हा सांगा संताच्या अभंगानं सहा कोंबड्या टाका, ते जमणार नाही. आणि म्हणून माझ्या शेवटच्या कड्यामध्ये काय म्हणणार
काय?
हो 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 हा हा हो हो हा कोंबडा काही साधारण नाही, गुरु ब्रह्मा म्हणे देतो याची ग्वाही. कोंबडा काही साधारण नाही, गुरु ब्रह्मा म्हणे देतो ग्वाही. हा कोंबडा काही साधारण नाही, गुरु ब्रह्मा म्हणे देतो याची ग्वाही. कोंबडा काही साधारण नाही, गुरु ब्रह्मा म्हणे देतो याची ग्वाही. संताच्या आणि अभंगात आणि याची महिमा बळी न्यारी, आणि या कोंबड्या माग सारी संत लागली सारी.
असं? बापरे.
साधारण कोंबडा नाहीये, सारे संत लोक त्या कोंबड्याच्या माग लागले आहे. आणि म्हणून कसे अरे को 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 हा, नाही तर तुम्ही म्हणाल का खंडाळ्याचा कोंबडा को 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 करत होता.
हा कसे?
काही काही शाहीर आहे एवढे मॅट आहे, गाणं म्हणतो मी, चांगला कोंबडा आणला आमच्या खंडाळ्याच्या. अरे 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 हा आध्यात्मिक विषय आहे, हे माझी कवी कल्पना आहे, स्वतः लिहिलेलं गाणं आहे. आणि म्हणून संताच्या अभंगात याची महिमा बडी न्यारी, आणि याच याच कोंबड्या माग कशी संत लागली सारी. आणि बाई कसं मग आणि को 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 को.
कसं?